महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे माननीय अध्यक्ष श्री घारड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून बँकेने यावर्षी महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. ही यात्रा दोन मार्गांनी, म्हणजे दोन टीम यामध्ये सहभागी होणार आहेत आणि दोन मार्गांनी ती नांदेडपर्यंत जाऊन नांदेडला समारोप होणार आहे. यात्रा 5 जून ते 15 जून या दरम्यान आयोजित केलेली आहे आणि त्या दरम्यान 50 ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. ह्या कार्यक्रमाद्वारे बँकेच्या विविध योजना, ग्राहकांसाठी ज्या काही विविध योजना आहेत त्यांची संपूर्ण माहिती, मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यासोबतच जे नियमित परतफेड करणारे शेतकरी आहेत त्यांचा 2000पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा सत्कार माननीय अध्यक्ष साहेबांच्या हस्ते होणार आहे. तसेच एक 2000पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात येणार आहे. ज्या नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान सत्कार साहेबांच्या हस्ते होणार आहे, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. वाळूज शाखेअंतर्गत जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तो टेंभापुरी या गावी दिनांक 8 जून 2024ला दुपारी 3:30 वाजता आयोजित केलेला आहे. परत एकदा सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावे. धन्यवाद.